युगात सर. आताही तेच होत असेल तर अख्खी बाई जाळली जाते. बरं ऐका, चुका होतात, होत असतील, पण तुम्हाला कोणी अधिकार दिलाय माणूस मारून टाकण्याचा? न्यायालय आहे, कोर्ट आहे, कायदा आहे आपल्याकडे. ही जी हिंसकता वाढली ना, ही भयावह आहे. बरं ठीक आहे, समजा एकतर्फी प्रेम प्रकरणातून ते झालं असेल, मग आम्हाला निर्णय घेऊ देत ना, मला तुझ्याबरोबर लग्न नाही करायचं, मला तू पसंत नाहीये. तिच्या निर्णयाला काही मोल आहे की नाही? अशी कितीतरी आपल्याकडे ऑनर किलिंगची एकतर्फी प्रेम प्रकरणं आणि त्यातून हत्या केल्याची उदाहरणं आहेत. मोठी लिस्ट आहे. म्हणजे ती मला वाटतं मी सातवी सहावी सातवीत होते सर तेव्हा अमृता देशपांडे आणि ती पाटील नावाची विद्यार्थिनी होती, हा, तिला भर वर्गात जाळून टाकलं होतं दहावीचा पेपर लिहित असताना. भीषण आहे. अरे मी लहान होते तेव्हा या घटना घडत होत्या आणि आता माझ्यासमोर लेकरं आहेत, त्यांच्या काळात पण हेच घडतंय. मग बदल कुठं घडला? कोणत्याच टप्प्यावर बदल घडला नाही. माणसं अधिक हिंसक होत चाललेली आहे, लक्षात घ्या. खूप भीषण आहे. बॅड टच गुड टच माहिती आहे तुम्हाला? वेळीच ओरडायला शिका. हो, ओरडायला शिका. वेळीच आवाज उठवा अन्यायाविरोधात. कारण काय, योग्य वेळी तुम्ही आवाज केला तर पुढचे नऊ टाके वाचतात, पुढे येणारं संकट वाचतं. त्या मॅडमने पण तेच सांगितलं, सिमरन मॅडमने, अन्याय सहन करू नका. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतो.